नमस्कार, मी सोनाली आणि तुम्ही बघत आहात marathmoli european. तर आज आहे पॅरिसचं अजून एक टूर, ते पण आहे डिझनीलँडला. आपण चाललो आहोत डिझनीलँडला. तर इथून आता मेट्रोने आपण जाणार आहोत. तुम्ही हे मागे बघू शकता, एवढं मोठं हे मेट्रोचं जाळं आहे पॅरिसमध्ये. तर चला आता आपण डिझनीला निघूया.
तर मंडळी, मी तुमच्याबरोबर ट्रेन जर्नी पण शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हाला सोपं होईल जर तुम्ही येणार असेल तर. तर आता आपण चाललो आहोत डिझनीलँडला. सो इथे तुम्ही बघू शकता, इथं स्टॉपवरच सगळं दिलं आहे. अगदी थोड्या फार फरकाने इथं ट्रेन अवेलेबल असतात. तर एकच ट्रेन आहे, ती डिझनीलँडला जात असते, त्यामुळे तुम्ही बघू शकता. तर हा आहे आता आपण पहिल्या स्टॉपला. तर आता आपण जाणार आहोत मार्नेला व्हॅली सीजी, हे लास्ट स्टॉपला आपण जाणार आहोत. तर आता ट्रेन आपली येत आहे. खूप सुंदर अशी ट्रेन आहे, खूप छान. तर आपण आता टॉपला बसणार आहोत, म्हणजे आपल्याला खूप छान छान व्ह्यूज बघायला मिळतील. आणि वातावरण पण खूप क्लाउडी झालं आहे, त्यामुळे खूप छान व्ह्यू आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला, आपली ट्रेन जर्नी सुरू झाली. तर हे बघा, खूप छान ग्रीन ग्रीन दिसतंय सगळं. तर एक अर्धा पाऊण तासात आपण पोचतोय disney विलेजला. तर आता आपण उतरलो आहोत. हे बघा disney विलेज, आणि आपल्याला वरती म्हणजे पार्क डिझनीलँडला जायचं आहे. सो आता आपण इथनं वरती जाणार आहोत. तर चला मग. तर हे आहे disneyland Paris. तर प्रत्येक वर्षी खूप खूप लोकं इथे येत असतात मिलियन्समध्ये. हे डिझनीलँड तर बऱ्याच ठिकाणी आहे, USला वगैरे सगळीकडं आहे. मेन त्याचं कॅलिफोर्नियाला आहे. सो हे आहे पॅरिसचं डिझनीलँड.
डिझनीलँडमध्ये दोन प्रकारचे पार्क आहे. हे समोर तुम्हाला दिसतं ते आहे disney स्टुडिओ पार्क. ते हे अडल्ट लोकांसाठी आहे फक्त. आणि हे जे आहे disney पार्क, इथं लहान मुलांसाठी पण राईड आहे आणि अडल्ट लोकांसाठी पण राईड आहे. जर तुमच्याबरोबर लहान मुलं असतील तर एज वाईज disney पार्क हे खूप बेस्ट ऑप्शन आहे.
सिक्युरिटी चेकिंग वगैरे झालं, त्यानंतर एंट्री केलेली आहे आपण. हे बघा, हे जे गेट आहे तिकडं. आणि इथे तुम्ही लहान मुलांसाठी स्ट्रोलर पण रेंटने घेऊ शकता, जेणेकरून थकणार नाही, कारण की खूप साऱ्या एकरावर हे डिझनीलँड पसरलेलं आहे. पूर्ण एक दिवस लागतो आपल्याला हे सगळं फिरण्यासाठी. तर जर तुम्ही 90sचे किड्स असाल तर तुम्हाला डिझनीचे सगळे कार्टून्स माहीत असेल. आपल्याला सोनी TVवर लागायचं ते, तर खूप छान वाटायचं ते बघत असताना. तर अशी पण एक काही दुनिया असते, हे थोडं मोठं झाल्यावर माहीत झालं की आहे असं disney पार्क पण आपल्याला अनुभव घेता येईल. असे पार्क पण आहेत जगामध्ये का आपल्याला कार्टूनच्या दुनियात घेऊन जातील.
सो आता आपण चाललो आहोत. तर तुम्हाला दिसतच असेल इंडियन्स खूप आहे इथे. सो तर हे disney पार्क आहे ना, 12 एप्रिल 1992 रोजी उद्घाटन झालं आणि हे आता 30 वर्षापासून सर्व वयोगटातील लोकांना मंत्रमुग्ध करत आहे. तर जवळजवळ 375 मिलियनहून अधिक लोक इथं दरवर्षी भेटी देतात. तर हे प्रत्येक वेळेस नवनवीन काहीतरी ऑफर असतात, नवनवीन यांनी आयोजन केलेले असतात. त्यामुळे काही लोक असे आहेत की दरवर्षी येणारे आहे. हे युरोपमधलं सर्वोच्च हे आहे पर्यटन स्थळ आहे हे. तर हे बघताना मी इतकी खुश होते, कारण की मी, माझा भाऊ, माझी बहीण आम्ही हे कार्टून्स disneyचे सगळे बघायचो लहानपणी एकत्र बसून आणि खूप मजा यायची. त्यामध्ये बार्बी होतं, डॉनाल्ड डक वगैरे बरेच ऑप्शन होते. तर सगळे आम्ही बघायचो. तर बऱ्याच disneyचे कार्टून्सचे आता नावं पण माहीत नाही आहे, पण डिस्नीलँड हे आहे आणि पॅरिस फ्रान्सला आम्ही जवळजवळ आता 5 वर्ष झालो राहतो आहे. तर मला एकदा तरी इथं भेट द्यायची होती.
हे डिस्नीलँडचं सगळं वाईब्स बघून मी पूर्ण लहानपण जगत होते आणि माझ्या मुलाबरोबर खूप एन्जॉय चालू होता आमचा. तर तुम्ही बघू शकता इथं लहान मुलं किती एक्साईट आहे disney पार्कसमोर फोटो काढण्यासाठी. सो आता आपण इथे पुढे एंट्री करणार ना, तिथं आपलं तिकीट चेकिंग होणार. सिक्युरिटी चेकिंग तर आपलं पूर्ण मेन गेटला झालेली आहे. सो आता इथं तिकीट चेक करून आपल्याला एंट्री मिळणार आहे. तर एक खरं सांगू का, disneyचे कार्टून हे आजकालचे जे मुलं आहेत ना त्यांना एवढं माहीत नाही आहे. त्यामुळे ना आदू आमचं प्रत्येक गोष्ट मला विचारत होता आई.
तर इथे पण गर्दी झालेली आहे. आता इथे तिकीट चेक होणार. ते म्हणजे स्कॅन करून आपल्याला एंट्री मिळणार मध्ये. तिथं मशीन आहे छोटंसं, तिथं आपलं तिकीट स्कॅन करायचे आहे. जे काही मोबाईलमध्ये आहे ते स्कॅन करायचे आहे किंवा आपल्या पेपर आहेत ते जे तिकीट्स पेपरचे असतात ते पण आपण स्कॅन करू शकतो. तर आता चला आपण स्कॅन करून घेऊया तिकीट आणि एंट्री करूया मध्ये.
तर आपण फायनली एंट्री केलेली आहे disney पार्कमध्ये. आपलं इथं तिकीट चेक करून आपण आलो आहोत. आता इथे शॉप्स पण आहे जिथं आपण ते disneyचे बँड असतात ना मिकी माऊसचे, ते घेऊ शकतो. मी काही घेतलं नाही ते. आणि आता आपली पहिली राईड आहे. इथं आल्या आल्या पहिली राईड आमच्या आदूला करायची होती, रेल रोड. ही जी अँटिक अशी ट्रेन आहे ती आपल्याला पूर्ण डिस्नीलँड फिरवते कडेनी, म्हणजे सगळे पार्कमध्ये असणार आणि डिस्नीलँड फिरवते. हे बघा, हे आहे फेमस कॅसल, तिथं आपण जाणार आहोत नंतर.
पण आता पहिले आपण रेल रोड ही राईड करणार आहे. तर खूप मस्त आहे. तर इथे welcome करायला अँटिक असे तिकीट चेकर असतात ना, तसे आहे. अँटिक म्हणजे जे आपले काय म्हणता येईल त्याला, जुन्या काळी कसं असायचं कार्टूनचं फील येण्यासाठी. तर आमचा आदू बघू शकता तुम्ही, खूप एक्साईट आहे. तर त्याचं डिझनीलँड येण्याचं प्लॅन म्हणजे ही रेल राईड आणि मिकी माऊस. तर हे बघा, खूप छान अशी ट्रेन आहे, एकदम कार्टूनच्या जगात गेल्यासारखी. तर तेव्हा त्यावर लिहिलेले पण आहे डिझनीलँड रेल रोड. सो आता हे जे लोक बसलेले आहेत ते आता उतरणार आणि आपण त्यात बसून आता आपली राईड सुरू होणार. तर हे डिझनीलँडचे जे तिकीट्स आहेत त्यात हे सगळे राईड्स, जेवढे आपण राईड्स करणार आहोत ना, ते सगळे इन्क्लूड असतात. तर पण इथं सॅटर्डे संडे जे वीकेंड असतात त्याचे रेट्स खूप हाय असतात. तो आता आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहोत, खूप एक्साईट आहोत आम्ही. आणि यांनी असं ट्रेन तर तुम्हाला पुढे आता लक्षात येईल, खूप छान असं म्हणजे फील दिलेलं आहे की आपण disney वर्ल्ड फिरतो आहे. सो बरेच स्टॉप्स असणार आहेत ते फील येण्यासाठी. आणि असं आपण जंगलातून जातोय. तर हे बघा, तर हे असं जंगलातून जातोय आपण असा फील दिला आहे त्यांनी. आणि हे जे आवाज येत आहेत <laughs> प्राण्यांचे, तर आपण जंगलातून आपली ट्रेन चाललेली आहे असं फील होत आहे. तर हे जरा वेगळंच आहे, खूप छान आणि खूप एक्सपिरियन्स घेण्यासारखं आहे. असं अजिबात वाटणार नाही की आपले अरे का तिकीट आपण काढून की आपल्याला हे झालं आहे. पूर्ण आपण म्हणतो ना तिकीट वसूल, पैसा वसूल, तसं आहे हे. आणि हे बघा, खूप छान असं फील दिलेलं आहे त्यांनी. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, ही एक राईड आहे रोलर कोस्टर, खूप मोठी, इंडेनी म्हणून, तर ती पण दिसत आहे. हे पूर्ण एकराला आपलं गोल असं चक्कर मारून ही ट्रेन आपल्याला परत जिथून आपण बसलो ना तिथं उतरून देणार आहे. तर आता बघा, आता हे पुढचंच एक स्टॉप येणार आहे. ते असे अनाऊन्स पण करत आहे की हा स्टॉप आलेला आहे, तुम्हाला कोणाला उतरायचं आहे तर उतरा. तिथं एक कॅप्टन, TC वगैरे पण असतात, ते असं फील देण्यासाठी. <laughs> तर हे बघा, आता निघाली आहे परत 2 मिनटं तिथे थांबून, तर तुम्हाला तिथं कॅप्टन बाय बाय करताना दिसतील. तर परत आपली राईड सुरू झालेली आहे. तर हे बघा, इथं प्राणीसुद्धा आहे. तर खूप पावसासारखं वातावरण आहे, त्यामुळं खूप सुंदर दिसत आहे, क्लाउडी.
तर पुढेच तुम्हाला असं काही काही लोक असे टेंट करून राहायला आलेले असं फील दिलेलं आहे. तिथं जीप वगैरे ठेवलेली. तर आता अजून एका आपण स्टॉपला उतरणार आहोत. तर हे आहे अजून एक स्टॉप. <laughs> तर इथून सुद्धा तुम्ही उतरून डायरेक्ट जे लँड्स आहे, फंटॅसी लँड वगैरे असे प्रकार तिथं जाऊ शकता. हे बघ, हे आहे अल्लादीनचं घर. अल्लादीन आठवतंय का कार्टून? <laughs> तर हे आहे, इथे पण आपण जाणार आहोत. सो चला आता आपली ट्रेन राईड फिनिश होत आहे. तर आपण जिथून उतरलो होतो, हे बसलो होतो, आता तिथंच आपण उतरणार आहे. तर आता आपण उतरत आहोत आणि नेक्स्ट आपलं परेड आहे ती बघणार आहोत. तर ही 20 मिनिट्सची परेड आहे, ती आता आपण बघणार आहोत. यामध्ये बरेच disneyचे जे कार्टून्स आहेत त्यांची परेड असते. सो खूप छान आहे. तर चला आता आपण बघूया आणि त्यानंतर आपण कंटिन्यू करूया नेक्स्ट व्लॉगमध्ये इथून पुढच्या राईड्स आणि इथून पुढचं disney park ते आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर शेवटपर्यंत हा परेड नक्की बघा आणि नेक्स्ट आपले पॅरिसचे डिस्नीलँडचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
बाय बाय करा त्यांना. Look, Barbie.
काय करायचं बाबू? अलादीन, अलादीन, अलादीन आहे. अलादीन. ए बघ. ए, डान्स, डान्स, डान्स.
तरी 20 मिनिट्सची परेड आता फिनिश होत आहे. तर हा खूप मोठं आहे, आपल्याला अजून खूप बघायचं आहे disney पार्कमध्ये. सो हा व्हिडिओ कसा वाटला आहे, आत्तापर्यंतचे राईड disney park कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण इथून पुढचं कंटिन्यू करूया आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आता disneyचंच आपण कंटिन्यू करणार आहोत. तर चला.